बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी बदलापूरकर करत होते. असं असताना आरोपीला 17 ऑगस्ट रोजी अटक करून त्याला न्यायालयात हजर केलं असता त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. मात्र आज कोठडी संपल्यानं पुन्हा त्याला कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात आरोपी अक्षय शिंदेला हजर केलं असता 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कल्याण न्यायालयातील न्यायाधीश V. A. Patravale यांच्या दालनात ही सुनावणी पार पडली. यावेळी विशेष सरकारी वकील अश्विनी भामरे पाटील यांनी युक्तिवाद केलाय. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला कल्याण जिल्हा न्यायालयात हजर करण्यापूर्वी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. आरोपीला फाशी द्या अशी मागणी बदलापूरकरांकडून केली जात होती. बदलापुरातील पालक आणि नागरिकांचा रोष पाहता आरोपींवर हल्ला होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यामुळे कायदा सुव्यवस्था पाहता पोलिसांनी स्टेशन परिसरासह कल्याण न्यायालयात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे.
देखो, बदलापुर की जो घटना है, ये बदलापुर की घटना निंदनीय है. जो छोटी बच्ची है, जिसे कुछ मालूम नहीं है, 3, 3.5 साल की बच्ची के ऊपर ऐसा प्रसंग हुआ है, रेप हुआ है, ये गलत है. ये समाज के लिए बहुत घातक है और ऐसे आरोपी जो गुनाहगार है, ये समाज में घूमने नहीं चाहिए. इसके लिए हम लोगों ने जो निर्णय लिया है कि इसका वकालत किसी ने भी नहीं करना चाहिए. इसके लिए आज जब उसको 10 बजे कोर्ट में हाजिर किया गया, हमारे यहाँ के जितने भी वकील हैं, उनमें से कोई भी वहाँ पे नहीं गया है, हाजिर नहीं हुआ है.